मुंब्रा रेल्वे अपघातानंतर प्रवाशांनाच दोषी ठरवणाऱ्या रेल्वे प्रशासनाचं सत्य आता समोर आलं आहे आणि ते धक्कादायक आहे. या अपघातात पाच निरपराध प्रवाशांचा मृत्यू झाला होता. त्यावेळी रेल्वे प्रशासनानं म्हटलं होतं, अपघात प्रवाशांच्या निष्काळजीपणामुळे झाला, पण चौकशी अहवालानं प्रशासनाच्याच बेफिकिरीचा पर्दाफाश केला आहे. होय, या अहवालात स्पष्ट नमूद आहे की वरिष्ठ विभागीय अभियंता समर यादव आणि सहाय्यक विभागीय अभियंता विशाल डोळस यांच्या निष्काळजीपणामुळेच हा अपघात झाला. या दोघांवर गुन्हे दाखल झाले आहेत. आता या प्रकरणावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट रस्त्यावर उतरला आहे. पक्षाचे ठाणे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी मुंब्रा स्टेशनवर जाऊन स्टेशन मास्तरांची भेट घेतली आणि रेल्वे प्रशासनाचा तीव्र निषेध नोंदवला. मनोज प्रधान यांनी स्पष्ट शब्दांत सांगितलं, या अपघाताचा तपास करणाऱ्या रेल्वे पोलिसांना अधिकारी सहकार्य करत नव्हते. तपास भलत्याच दिशेला नेण्याचा प्रयत्न झाला. बॅगमुळे अपघात झाला अशी हास्यास्पद कारणं दिली गेली, पण पोलिसांच्या उत्कृष्ट तपासानं सत्य बाहेर आलं. चूक प्रशासनाची होती. त्यांनी पुढे मागणी केली, दोन अधिकाऱ्यांवर कारवाई पुरेशी नाही, महाप्रबंधकांनाही जबाबदार धरलं पाहिजे आणि रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी प्रवाशांची जाहीर माफी मागावी. प्रधान यांनी आणखी एक गंभीर मुद्दा उपस्थित केला. सरकारनं मृतांच्या कुटुंबियांना पाच लाखांचं आर्थिक सहाय्य देण्याचं जाहीर केलं होतं, पण ते अद्याप दिलं गेलेलं नाही. ही असंवेदनशीलता सहन करण्यासारखी नाही, असंही त्यांनी सांगितलं. या निषेधात जिल्हा कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, युवक जिल्हा कार्याध्यक्ष राजेश कदम आणि अनेक पदाधिकारी उपस्थित होते. मुंब्रा रेल्वे अपघातात पाच प्रवाशांचा जीव गेला, पण आता प्रश्न एकच, रेल्वे प्रशासन आणि मंत्री जबाबदारी स्वीकारतील का आणि प्रवाशांची माफी मागतील का?
असाही प्रयत्न केला की तुम्ही करू नका, एफ आय आर लॉन्च करू नका, अशा पद्धतीने झालं. पण मला वाटतं जी आर पीचा एक स्वतः त्यांचाच एक पोलीस वारला, त्यामुळे त्यांनी ते सिरियसली घेतलं.
या मॅडम.
मॅडम, हात लावा.
Sir sir madam madam तुमचे सजेशन सांगा, निवेदनमध्ये काय काय सांगितलं.
नाही, आमचं मेन एवढंच आहे, अभिनंदन आहे पहिले तुमचं की तुम्ही कुठल्याही प्रेशरला नाही
हा हे अभिनंदन शेव असे शेवटपर्यंत राहू द्या, चुकले तरी सांभाळून घ्या.
नाही आणि ह्याच्या पुढचं एवढंच आहे की एफ आय आर मध्ये ज्यांची नावं आली त्यांना लवकरात लवकर अरेस्ट व्हावी. आणि आमचं मत आहे की त्यांच्या सुपिरियर्सपर्यंत जर कुठे धागेदोरे जात असतील तर त्यांना जबाबदारी तर कोणीतरी वरिष्ठांनी स्वीकारली पाहिजे, एवढंच.
नाही, हे बघा, एकदा एफ आय आर आला तर ना प्राईम मिनिस्टर ना कोणाला कोणाला ते होणार नाहीये, बरोबर की नाही?
अरेस्ट झाली पाहिजे लवकरात लवकर.
तो चालूच होणार, बरोबर राहणारच आहे. फक्त एक आहे की आमचा म्हणजे जे आर पी तर्फे मी सांगतो की आपला अवेअरनेस किंवा इनोव्हेटिव्ह विजन, बरोबर की नाही? काय होतंय आता, मॅक्झिमम जो साऊथ फ्लो आहे नॉर्थ फ्लोला येत चाललाय.
हां,
सगळे जे साऊथ बॉम्बे किंवा दादर घाटकोपरपर्यंत राहत होते ते आता पूर्ण ठाण्याच्या पलीकडे गेले, इकडे सगळे बोरिवलीच्या पलीकडे गेले, नाला सोपारा पालघरपर्यंत गेलेले आहेत.
ते आता इकडे
त्याच्यामुळे लोंढा इकडून येतोय, बरोबर आहे? ट्रेन कमी पडतायत, बरोबर की नाही आहे? आणि त्याच्यामुळे म्हणजे इन्व्हर्सली प्रपोर्शन होत आहे संपूर्ण, बरोबर की नाही? पुढे खाली आहे. पहिले व्ही टी सी एस टीला गर्दी असायची, आता गर्दी प्रत्येक स्टेशनला आहे.
कसं आहे, नऊ जूनला जो अपघात मुंब्रा स्टेशनवर झाला त्या संदर्भात रेल्वे पोलिसांनी इन्व्हेस्टिगेशन केल्यानंतर एक एफ आय आर लॉन्च झाला आहे आणि त्या एफ आय आरमध्ये रेल्वेचे इंजिनिअरिंग डिपार्टमेंट रिस्पॉन्सिबल आहेत म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. दोन गोष्टी यामध्ये आहेत. पहिले तर आम्ही रेल्वे प्रशासनाचा, सेंट्रल रेल्वेचा विरोधात आज आम्ही या ठिकाणी आलोय, कारण की पहिल्या दिवसापासून अपघात झाल्यानंतर ते कम्युटर्सवरच त्यांचीच चूक होती असं सांगत आले होते आणि स्वतःची रिस्पॉन्सिबिलिटी झटकत होते. पण व्हीजेटीआयची बॉडी आणि गव्हर्नमेंट रेल्वे पोलिसनी चांगलं इन्व्हेस्टिगेशन केलं आणि ते केल्यानंतर दोषी हे सेंट्रल रेल्वेच निघालं. तर दोन टप्प्यात आमचं हे आहे की रेल्वे पोलिसांचा आम्ही आभार मानणार आहोत की त्यांच्यावर प्रेशर पण होतं असं स्वतः त्यांचे अधिकारी सांगतात. सेंट्रल रेल्वेचे उच्च पदाधिकारी पण त्यांना फोन करत होते की याच्यात एफ आय आर लॉन्च करू नका, पण ते न मानता त्यांनी एफ आय आर लॉन्च केली. त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करायला आम्ही आलोय. तसंच हे दोन अधिकारी ज्यांची नाव आली आहेत, डोळस आणि यादव, त्यांना लवकरात लवकर अटक करा आणि त्यांच्यावरती जनरल मॅनेजर किंवा जे असतील ज्यांची जबाबदारी होती त्यांनाही या केसमध्ये घ्या अशी आमची इच्छा आहे. दुसरं महत्वाचं म्हणजे अ- अश्विनी वैष्णव साहेबांना आम्ही अ, ठाणे अ, च्या मार्फत आता आम्ही एक हे पाठवलंय की तुम्ही राजीनामा तर देणार नाही, पण कमीत कमी ठाण्यातल्या किंवा रेल्वेमध्ये प्रवास करणाऱ्या लोकांची माफी तरी कमीत कमी मागा, कारण त्या सेंट्रल रेल्वेच्या चुकीमुळे हा अपघात घडलेला आहे.
रेल्वेला वारंवार अपघात होतात, पण रेल्वे कधीही आपली चूक मानत नाही. या टायमाला आपल्या मार्फत केलं.
मानत तर ते आत्ताही नाही आहेत, फक्त इन्व्हेस्टिगेशन चांगलं केलेलं आहे, व्हीजेटीआयला घेऊन केलेलं आहे. आणि मला असं वाटतं रेल्वे पोलिसांचा एक अ, स्वतःचा माणूस याच्यात मृत्युमुखी झाला आणि त्याच्यामुळे त्यांनी हे सिरियसली घेतलेलं आहे. आता त्याच्यात इतक्या त्रुटी होत्या की पाऊस पडला होता, वॉटर लॉगिंग होतं, त्यामुळे अ, खडी वाहून गेली होती, रूळ खलतीवरती झालेलं, ते दोन तीन दिवसापूर्वी जोडलं होतं, त्याचं वेल्डिंग नीट केलेलं नव्हतं, त्यामुळे तो खलतीवरती होता आणि तो झटका लागला आणि त्या झटक्यामुळे लोक पडली. सत्तर ऐंशी मर्यादा त्यांनी ठेवली होती स्पीड लिमिट, ते आता त्यांनी तीस आणि पन्नास केलेलं आहे. तर ते आधी त्यांना विचार त्यांचा नाही आला का? पाच लोक मृत्युमुखी पडली, नऊ लोक हॉस्पिटलमध्ये आहेत, त्यांच्या नोकऱ्या गेल्या, त्यांना काहीही कॉम्पन्सेशन मिळालेलं नाही. चीफ मिनिस्टर साहेबांनी पाच लाखाचं पॅकेज अनाऊन्स केलेलं, आज तेही मिळालेलं नाही. तर आमचं एवढंच अं, म्हणणं आहे की याच्याकडे सीएम साहेबांनी पण लक्ष द्यावं आणि जे प्रॉमिस केलेलं आहे त्याची फक्त घोषणा न करता त्या मृत्युमुखींच्याकडे आणि बाकी कॉम्पन्सेशन जे इंजर्ड होते त्यांना मिळावं.
काय मागणी केली आहे?
मागणी आम्ही स्पेसिफिकली एकच केलेली आहे पहिले की अश्विनी वैष्णव साहेब रेल्वे मंत्री यांनी माफी मागावी, कारण काय ते स्वतःची जबाबदारी झटकत होते आणि आता इन्व्हेस्टिगेशन नंतर तेच जबाबदार होते. सेंट्रल रेल्वे हे आलेलं आहे. त्यामुळे बघा, नाईन्टीन फिफ्टी सिक्स मध्ये अपघात झाला, त्यावेळेस रेल्वे मंत्र्यांनी राजीनामा दिला. आम्हाला ही अपेक्षाच ह्या बीजेपी सरकारकडनं नाही, पण किमान माफी तरी मागावी अशी आमची इच्छा आहे.